उरुळी देवाची येथे घेतलेल्या जागेवर जबरदस्तीने ताबा मारून 15 लाखाची खंडणी मागणाऱ्या मुन्ना जहागीरदार आणि कुख्यात गुन्हेगार टिपू पठाणसह 8 जणांविरोधात काळेपडळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मोक्का कारवाईमध्ये येरवडा जेलमध्ये असणाऱ्या टिपू पठाण विरोधात एक महिन्यात खंडणीचे 2 गुन्हे दाखल झालेत. नुकतीच टिपू पठाणने पोलिसांविरोधात न्यायालयात याचिका दाखल केली आहे. इम्रान अफजल हुसेन शेख यांनी काळेपडळ पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीनुसार मुनीर शेख जहागीरदार उर्फ मुन्ना जहागीरदार उर्फ खोक्याभाई कलीम कासम शेख, टिपू पठाण सर्व राहणार सय्यदनगर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणातील मुख्य आरोपीसह सर्व फरार झालेत. इम्रान अफजल हुसेन शेखचा POP व्यावसायिकाने 2021 मध्ये सर्वे नंबर 16 हिस्सा 122 गाव मौजे देवाची उरुळी येथे रियाज इस्लाम खान यांच्याकडून 10 लाख रुपयांना 5 गुंठे जागा खरेदी केली होती. त्यामध्ये रियाज इस्लाम खान यांना ऑनलाईन 5 लाख रुपये आणि 5 लाख रुपये रोख स्वरूपात दिले होते. जागेचे रजिस्टर, कुलमुखत्यार पत्र, ताबासाठे खत नोटरी पद्धतीने करून घेतला आणि त्यानंतर मिळकतीचा ताबा घेऊन त्यावर कंपाऊंड आणि रूम बांधली होती. त्यानंतर मुन्ना जहागीरदारने या जागेवर कंपाऊंड काढून टाकून सिमेंटचे पोल असलेले भिंत बांधली, तसेच फलक लावला. फिर्यादी त्यांच्या प्लॉटवर गेले असता टिपू पठाण आणि त्याच्यासोबत 4 ते 5 अनोळखी इसमांनी लोखंडी धारदार शस्त्र काढले आणि त्याला शिव्या दिल्या. मा तेरे को बोला था ना, ये मेरे मामू का प्लॉट है, यहाँ पे आने का नहीं. अब तेरे को आखिर बार बोल रहा हूँ, नहीं तो यही प्लॉट में तेरे को काट कर फेंक दूंगा, अशी धमकी देखील टिपू पठाणने दिली आहे. तुला हा प्लॉट परत पाहिजे असल्यास त्या बदल्यात 15 लाख रुपये द्यावे लागेल, अशी खंडणी मागितली. यावरून फिर्यादीने काळेपडळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. त्यांनी पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांना शिष्टमंडळासह भेटून माहिती दिली आहे. तेव्हा उपायुक्तांनी तातडीने आदेश देऊन गुन्हा दाखल करण्यास सांगितलं. त्यानुसार सर्व आरोपींविरोधात खंडणी ताबा आणि शस्त्र अधिनियम अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलाय. मौजे उरुळी देवाची येथील सर्वे नंबर 16 हिस्सा नंबर 1/2/2 या जागेवर बेकायदा ताबा घेत मालमत्तेचं नुकसान केल्याप्रकरणी तसेच 15 लाख रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी हा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर मुन्ना जहागीरदार उर्फ खोक्याभाई सर्व आरोपी फरार झालेत. कुख्यात गुन्हेगार टिपू पठाण मोक्का कारवाई अंतर्गत येरवडा जेलमध्ये आहे. कुख्यात गुन्हेगार टिपू पठाणने नुकतीच Pune पोलिसांविरोधात याचिका दाखल केली आहे. टिपू पठाणची पोलिसांनी धिंड काढली होती. मकोका अंतर्गत कारवाई देखील झाली आहे. मुन्ना जहागीरदार आणि टिपू पठाणवर खंडणी दाखल झाल्यानं सर्वत्र चर्चा रंगली आहे. हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.